यानंतर राष्ट्रीय मतदार दिवसाचे औचित्य साधून आपण सर्व मतदार या ठिकाणावरती शपथ घेणार आहोत. आपण सर्वांनी ती माझ्या पाठीमागे म्हणायची आहे. उपस्थितांना विनंती आहे की आपण हात पुढे करून सर्वांनी ही शपथ घ्यावयाची आहे.
आम्ही भारताचे नागरिक लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपरांचे जतन करू आणि मुक्त, निपक्षपातीपणे व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू. जय हिंद.
धन्यवाद सर.
सुट्टी नसते आम्हाला मतदान.
यानंतर या परेडचे परेड प्रमुख हे परेडचे निरीक्षण करण्याकरिता माननीय प्रमुख अतिथी यांना रिपोर्ट सादर करण्याकरिता सलामी मंचासमोर उपस्थित झालेले आहेत.
याला मागे ना म्हणा. Photo photo photo.
जाऊ द्या ना, त्यांचं त्यांना काम आहे.
आपण काय करतोय? हा.
नाही, तसं नाही. काय होतं माहिती आहे का?
या परेडवर उपस्थित असलेल्या सर्व प्लाटूनचे निरीक्षण करून त्याचबरोबर या भव्य अशा कवायत मैदानावर उपस्थित असणाऱ्या सर्व उपस्थितांची मानवंदना घेत माननीय प्रमुख अतिथी हे सलामी मंचाच्या दिशेने मार्गक्रमण करीत आहेत. या सुंदर अशा दिवशी तुम्ही आणि या दिवसाचे साक्षीदार होतो. या दिवसाचं औचित्य नक्कीच मोठं तर आहे, परंतु या महाराष्ट्रासाठी ज्यांनी कुणी बलिदान दिलं अशा सर्व वीर योद्ध्यांचं सुद्धा स्मरण करणं महाराष्ट्रासाठी उजळला आणि तो दिवस म्हणजे महाराष्ट्राच्या स्थापनेचा दिवस. माननीय प्रमुख अतिथी यांचं सलामी मंचाच्या समोरील बाजूस आगमन झालेलं आहे.
आणि भाषण सागर
परेड कमांडर यांनी माननीय प्रमुख अतिथी यांच्या संमतीने परेड संचलनाची अनुमती घेऊन ते पुन्हा आपल्या मूळ ठिकाणी मार्गस्थ झालेले आहेत. यानंतर या ठिकाणी आपण ज्यांना ऐकण्यासाठी आतुर आहोत ती माननीय उपमुख्यमंत्री तथा पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय अजितदादा पवार.
सागर बूम ठेव ना त्या माईक.
महाराष्ट्र राज्य स्थापना दिन आज आपण सर्वजण साजरा करत आहोत. महाराष्ट्र राज्य स्थापना दिनाच्या सोहळ्याच्यासाठी राज्याची शैक्षणिक सांस्कृतिक राजधानी असलेल्या ऐतिहासिक पुणे नगरीमध्ये आयोजित मुख्य ध्वजारोहण सोहळ्यासाठी उपस्थित तुम्हा सर्वांचं मी सर्वप्रथम मनापासून स्वागत करतो. आपल्याला तसंच जिल्ह्यातल्या, राज्यातल्या, देशातल्या, जगभरातल्या सर्व महाराष्ट्रवासी, महाराष्ट्रप्रेमी बंधू भगिनींना महाराष्ट्र दिनाच्या आणि जागतिक कामगार दिनाच्या शुभेच्छा देतो.
कधी ठेवते बघ पहिले.
महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेसाठी मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र होण्यासाठी ज्या एकशे पाच हुतात्म्यांनी बलिदान दिलं त्या शहीद महाराष्ट्र वीरांना वंदन करतो संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनात राज्यातल्या शेतकरी, कष्टकऱ्यांनी, लेखक, पत्रकार, कलाकारांनी, सामान्य कुटुंबातील युवकांनी, राज्यातल्या लाखो नागरिकांनी सहभाग घेतला, योगदान दिलं, त्याग समर्पण केलं. त्या महाराष्ट्र वीरांच्या तसंच त्यांच्या कुटुंबियांचा त्याग समर्पणाबद्दल मी कृतज्ञता व्यक्त करतो. त्या कृतज्ञतापूर्वक स्मरण देखील करतो. महाराष्ट्र राज्य स्थापनेआधी देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात तसंच गोवा मराठवाडा मुक्तीच्या लढ्यात ज्या स्वातंत्र्य सैनिकांनी सर्वस्वाचा त्याग केला, प्राणाचं बलिदान दिलं, त्या स्वातंत्र्य सैनिकांना देखील वंदन करतो. महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेत आणि स्थापनेनंतरच्या जडणघडणीत राज्यातल्या प्रत्येक व्यक्तीचं योगदान महत्वाचं राहिलेलं आहे. राज्यातल्या शेतकरी, कष्टकरी, विद्यार्थी, युवक, डॉक्टर, इंजिनियर, उद्योजक, कलावंत, खेळाडू, साहित्यिक, विशेष करून आमच्या माता भगिनी अशा अनेकांच्या त्यागातून, कष्टातून, परिश्रमातून आजचा महाराष्ट्र घडला आहे. महाराष्ट्र घडवणाऱ्या या सर्वांचं अभिनंदन करतो. आपल्या पुणे जिल्ह्यातील अनेक मान्यवरांनी त्यांच्या कार्यकर्तृत्वानं, कामगिरीनं जिल्ह्याचा, राज्याचा, देशाचा गौरव वाढवलेला आहे. त्या सर्व सुपुत्रांचं देखील महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं अभिनंदन करतो. सर्वांना पुढील वाटचालीच्या करता शुभेच्छा देतो. महाराष्ट्राची भूमी शूरांची, वीरांची, संत महात्म्यांची, समाज सुधारकांची भूमी म्हणून ओळखली जाते. छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांचे सारखे युगपुरुष या भूमीत जन्मले. रयतेचं राज्य स्वराज्य स्थापन करून राज्य कारभारचा आदर्श घालून दिला. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, राजर्षी शाहू महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांच्या दूरदृष्टीनं राज्यात, देशात वैचारिक सामाजिक क्रांती घडली. या महामानवांच्या महामानवांनी देशाला एकता, समता, बंधुतेचा सत्यशोधक विचार दिला. डॉक्टर बाबासाहेबांनी देशाला संविधान दिलं, लोकशाहीसाठी आदर्श व्यवस्था आणि लोककल्याणकारी राज्यघटना दिली. या महामानवांनी दिलेला विचार, त्यांनी दाखवले दाखवलेल्या वाटेवरून आपल्याला वाटचाल करायची आहे. सर्वांना सोबत घेऊन प्रगत, पुरोगामी, सुखी, समृद्ध, संपन्न, सुसंस्कृत महाराष्ट्र घडवायचा आहे. आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार, राज्याचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी महाराष्ट्र राज्य स्थापनेच्या वेळी संयुक्त महाराष्ट्राचा मंगल कलश आणताना महाराष्ट्राच्या विकासाची काही स्वप्न पाहिली होती. महाराष्ट्र हा शेती, उद्योग, व्यापार, शिक्षण, आरोग्य, सहकार, कला, क्रीडा, साहित्य, संस्कृती अशा सर्व क्षेत्रामध्ये प्रगतिशील आघाडीवर असला पाहिजे. राजकीय, सामाजिक दृष्ट्या सुसंस्कृत राज्य ही महाराष्ट्राची ओळख आपण कायम ठेवली पाहिजे. राज्यात सर्व सर्व धर्म समभाव, जातीय सलोखा जपला पाहिजे. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या स्वप्नातला महाराष्ट्र घडवायचा असेल तर सर्व जाती, धर्म, पंथ, प्रांत, भाषांच्या नागरिकांना सोबत घेऊन प्रगतीशील महाराष्ट्र घडवण्यासाठी प्रत्येक महाराष्ट्रवासियांनी योगदान द्यावं असं मी आजच्या दिवशी आपल्या सगळ्यांना आवाहन करतो. महाराष्ट्र राज्य स्थापनेच्या चौसष्टाव्या वर्धापन दिन साजरा करत असताना विदर्भ, भालकी, बेळगाव, कारवार, निपाणीसह सीमा भागातील मराठी भाषिक गावे महाराष्ट्रात सामील करण्याचं, त्यांच्यासह संयुक्त महाराष्ट्र स्थापन करण्याचं आपलं स्वप्न अजून देखील अपूर्ण आहे. ही जाणीव सर्वांच्या मनात आहे. हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी सीमा भागातल्या मराठी बांधवांच्या लढ्याला प्रत्येक महाराष्ट्रवासियांनी पाठिंबा आहे. सीमा भागातील मराठी गावं महाराष्ट्रात सामील होईपर्यंत हा पाठिंबा कायम राहील असा मला विश्वास वाटतो. महाराष्ट्र राज्य स्थापनेच्या चौसष्टाव्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं, जागतिक कामगार दिनाच्या निमित्तानं सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. सर्व नागरिक बंधू भगिनींना जाता जाता विनंती करतो, उन्हाची तीव्रता वाढलेली आहे, उष्णता वाढलेली आहे, उष्माघाताचे काही बळी त्या ठिकाणी जात आहेत. सर्वांनी त्याबद्दल काळजी घेणं नितांत गरजेचं आहे. हे देखील आवाहन आणि विनंती मी आपल्या सगळ्यांना करतो. देशाच्या स्वातंत्र्य लढ्यातील गोवा मुक्ती, मराठवाडा मुक्ती, संयुक्त महाराष्ट्र आंदोलनातील शहीद वीरांना पुन्हा एकदा वंदन करतो. आपल्या सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. यानंतर मी परेड प्रमुख यांना विनंती करते की आपण पुढील कार्यवाही सुरू करावी. श्रोत्यांनो,
चौसष्टाव्या वर्धापन दिनाच्या या संचलनाला सुरुवात होत आहे. असंख्य या जवानांची सज्ज झाली घोडे, एकूण यांना काळ खबरदार सज्ज झाली घोडे. या संचलनामध्ये आपल्याला दिसेल शिस्त, देशप्रेम, अंतकरणाचा उमाळा, भावनांचा परिमळा, शब्दांचा ओघ आणि त्याच्या जोडीत भूमी संगीत रंगवून नाचावं एक जिवंत काव्य जणू आपल्यासमोर साकार येत आहे या संचलनाच्या रूपात.
या संचलनाचे नेतृत्व करत आहेत राखीव पोलीस निरीक्षक श्री दशरथ हटकर. त्यांचा थोडक्यात परिचय.
मुंबई, नवी मुंबई, अहमदनगर, रायगड या ठिकाणावरती भव्य अशा परेडचं त्यांनी संचलन केलेलं आहे. तसेच पोलीस महासंचालक पदकं सुद्धा त्यांना मिळालेलं आहे. या ठिकाणावर माननीय प्रमुख अतिथी यांना मानवंदना देत हे राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक एक चे पथक मार्गस्थ होत आहे. याचे प्लाटून कमांडर आहेत पोलीस उपनिरीक्षक युवराज बोराटे आणि सेकंड इन कमांडर आहेत पोलीस उपनिरीक्षक अविनाश जाधव.
पोलीस उपनिरीक्षक बाळासाहेब मोठे आणि शशांक ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली राज्य राखीव पोलीस दल क्रमांक दोनच्या पथकाची शानदार शिस्तबद्ध मानवंदना प्रमुख अतिथींना.
त्याचबरोबर प्रमुख अतिथी यांना मानवंदना पुरस्कृत देण्याकरिता येणारे पुढील प्लाटून आहे पुणे शहर पोलीस दलातील पुरुषांचे प्लाटून. याचे नेतृत्व करीत आहेत पोलीस उपनिरीक्षक श्री तुकाराम सुरवसे आणि सेकंड इन कमांडर आहेत पोलीस उपनिरीक्षक श्री महेश फटांगर.
त्या पाठोपाठ येत आहे पुणे शहर पोलीस दल क्रमांक पथक, अर्थात आमच्या प्रमुख अतिथींचं. पुणे शहरातील कायदा व सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी अतिशय प्रामाणिकपणे पार पाडणारे हे पथक. आमच्या मतदारांची प्रमुख अतिथींना दिलेला हा मानाचा गजरा.
अतिशय शिस्तबद्ध पद्धती या महिला प्लाटूनच्या मार्गस्थ पुढील मानवंदना देण्याकरिता येणारे प्लाटून आहे परिमंडळ एक ते पाच पुणे शहर पोलीस दल. अतिशय सुंदर पद्धतीने चौकस प्लाटून आहे. या प्लाटूनची मानवंदना माननीय प्रमुख अतिथी यांना देण्यात येत आहे.
त्या पाठोपाठ येत आहे पिंपरी चिंचवड पोलीस दल पथक. येत्या वर्षामध्ये सोहळ्याचा हा पथकाचा साऊथ खासदार लताताई भटनागर अतिशय उत्कृष्ट अशा अभिनयाने त्यावर केलेली ही शिस्तबद्ध मानवंदनेची कार्यवाही पिंपरी चिंचवड पोलीस दलातील महिलांच्या पथकाची.
त्याचबरोबर मानवंदना करण्याकरिता येणारे पुढील प्लाटून आहे पुणे पोलीस दलातील महिलांचे प्लाटून आणि याचं नेतृत्व करत आहेत पोलीस उपनिरीक्षक विजय भोसले, महामार्ग, आणि सेकंड इन कमांडर आहेत पोलीस उप.